नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या तूर पीक आपलं बऱ्यापैकी फुलोरा अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर तूर पीक फुलोरा अवस्थेमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रमुख 4 ते 5 चुका कोणत्या टाळाव्या लागणार आहे, जेणेकरून आपण तूर या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकणार आहोत. त्याचप्रमाणे 100% फुलाचे रूपांतर आपल्या शेंगामध्ये होण्यासाठी आपल्याला कोणकोणते याच्यामध्ये काळजी घेणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये फुलोरा अवस्था सुरू झाल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने नत्रयुक्त खताचा वापर त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर तूर पिकामध्ये नत्रयुक्त खताचा वापर केला तर निश्चितच आपल्या तूर पिकामध्ये फुलगळ ही झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि परिणामी आपल्याला तूर या पिकापासून कमी उत्पादन आलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाणी नियोजन, तर तूर पिकामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला प्रामुख्याने पाणी नियोजन हे टाळणे गरजेचे आहे. आपण जर तूर पिकामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये जर पाणी दिले किंवा पाण्याचे नियोजन केले तर आपल्याला हमखास तूर या पिकामध्ये फुलगळ ही समस्या पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फुलगळ हे झाल्यानंतर आपल्याला तूर या पिकापासून अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे आपण जर तूर पिकाला फुलोरा अवस्था होण्या अगोदर जर पाणी नियोजन केले किंवा कळी अवस्थेमध्ये आपण जर पाणी नियोजन केले तर चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला त्या पाणी नियोजनाचा आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर ठिबक सिंचनाद्वारे पाणी देण्याची सोय असेल तर निश्चितच आपण ठिबक सिंचनाद्वारे पाणी तूर पिकाला देऊ शकता, परंतु आपल्याला कमी प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी देणे गरजेचे आहे, कारण तूर हे पाण्यासाठी अतिशय संवेदनशील पीक असल्यामुळे आपल्याला पाणी नियोजन करताना त्या ठिकाणी काळजी घेणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. तर सकाळचे जे काही दव धुके यामुळे आपल्या तूर पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो त्यामुळे सुद्धा बुरशीनाशक घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक वापर करत असताना आपण प्रोपिकोनोझॉल हा घटक असलेला क्रिस्टल कंपनीचं टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण कार्बनडाझिम आणि मॅन्कोझेब हे दोन घटक असलेलं UPL कंपनीचं साप यासुद्धा बुरशीनाशकाचा नक्कीच तूर पिकाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये वापर नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना 30 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जास्त प्रभावी कीटकनाशक म्हणजे गॅस पॉयझन याचा वापर आपल्या तूर पिकाच्या फुलोरा अवस्थेमध्ये टाळणे आवश्यक आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण जर तूर पिकामध्ये गॅस पॉयझनचा वापर केला तर निश्चितच गॅस पॉयझनमुळे आपल्या पिकामध्ये उष्णता त्या ठिकाणी तयार होत असते आणि उष्णता तयार होऊन सुद्धा आपल्या तूर पिकामध्ये फुलगळ हे झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे आपण कीटकनाशकाचा जर विचार केला तर त्यामध्ये आपण टाटा कंपनीचे टाकोमी याचासुद्धा वापर करू शकता. 15 लिटरच्या पंपासाठी 10 ग्रॅम किंवा शेतकरी मित्रांनो, आपण कमी जर आपल्या तूर पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत असेल तर आपण इमामॅक्टिन बेन्झॉइट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतेही कीटकनाशक त्या ठिकाणी 10 ते 12 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी एवढं प्रमाण घेऊन आपण नक्कीच अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी नक्की करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण आपल्या तूर पिकामध्ये जे काही फवारणीचे द्रावण तयार करतो, आपण 3 ते 4 घटक जे काही आपण तूर पिकामध्ये फवारणी करत असतो तर त्या द्रावणाचे संपूर्ण मिक्स होणार आहे याची काळजी आपल्याला नक्की घेणे आवश्यक आहे. कारण कधीकधी काय होतं की आपण 4 ते 5 घटक आपल्या पिकामध्ये फवारणीसाठी वापरतो तर त्याचे द्रावण कधीकधी हे फुटून जाते आणि फुटलेले द्रावण जर आपण आपल्या तूर पिकामध्ये वापरले किंवा कोणत्याही पिकामध्ये वापरले तर त्याचे आपल्या तूर पिकामध्ये स्कॉर्चिंग हे झालेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये जर स्कॉर्चिंग झाली तर त्यामुळे सुद्धा आपल्या तूर पिकाची फुलगळ हे आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर 3 ते 4 काळजी आपण जर आपल्या तूर पिकामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये जर घेतली तर निश्चितच जे काही फुलोरा आपल्या तूर पिकामध्ये लागलेले आहे तर त्याचे चांगल्या प्रकारे रूपांतर हे शेंगामध्ये होण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच संपूर्ण तूर पिकाचे फवारणी व्यवस्थापन हे आपण कशा प्रकारे करणार आहोत याची संपूर्ण माहिती आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी दिली जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.